या ठिकाणी शपथ प्रमाणपत्राची बैठक विधानसभेची. खऱ्या अर्थाने आज वसमत विधानसभा 2024 निवडणूक या ठिकाणी निवडणुकीच्या संदर्भात आजची ही बैठक होती आणि या बैठकीच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की हजारो संख्येनं या ठिकाणी माता बहिणी तथा माझे बांधव या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या सर्वांच्या आशीर्वादाने, त्या सर्वांच्या सहकार्याने मी येणारी वसमत विधानसभा ही निवडणूक लढवत आहे.
आपला या
आता येणाऱ्या वसमत विधानसभेच्या प्रसंगी सर्वप्रथम इथला जो शेतकरी आहे, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, अल्पभूधारक, गोरगरीब या सर्वांना न्याय कसा मिळेल हे मी पाहणार आहे. आणि खऱ्या अर्थाने आज आपण पाहत असाल, शेतकऱ्यांवरती प्रत्येक वेळी अन्याय होत असेल, मग ते पीक विमा असेल, शेतीचे अवजारे असतील, त्याचं अनुदान मिळत नसेल किंवा अनेक प्रकारच्या अडचणींना सामना शेतकऱ्याला करावा लागतो. लाईटच्या संदर्भात सुद्धा ज्यावेळी त्याचा DP जातो त्यावेळी DP घेण्यासाठी सुद्धा त्याला 40-40, 50-50 हजार रुपये भरावे लागतात. अशी जर अडचण निर्माण होत असेल तर त्या अडचणीवर कुठंतरी मात आली पाहिजे आणि म्हणून येणाऱ्या वसमत विधानसभेमध्ये मी निवडणूक लढवून या शेतकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या तथा कष्टकरी, अल्पभूधारक या सर्वांच्या प्रश्नांना कुठंतरी प्रगती होईल आणि इथलं वातावरण एक आनंदमय ठरेल यासाठी मी वसमत विधानसभा निवडणूक लढवतो.
आपला
आताच आम्ही आपल्या सर्वांना सांगू शकत नाही आहे की कुठल्या पक्षातून आम्ही निवडणूक लढवणार आहे, कारण अजून तशी निवडणुकीची दिशा आज आपण महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, आता सर्वच पक्ष असतील, अजून कुणीच डिक्लेअर केलेली नाही आहे. त्यामुळे वेट अँड वॉच आहे. आम्ही लढवणार आणि जिंकणार एवढं मात्र निश्चित.